आज आज आपण या कारिवडे गावाच्या शिगमोत्सवाच्या निमित्ताने जे सुरुवातीला वेध लागलेले आहेत, अगदी आपण मगाशीच म्हटलं होतं की चौरी बनवण्यासाठी जे साहित्य बनवलं जातं आणि खऱ्या अर्थाने या कारिवडे गावामध्ये चौरी बनवण्याचा मान हा भवानी परब या अ, व्यक्तीच्या परिवारामध्ये जातो. आणि हे तीन अ, बंधू आहेत. मला वाटतं जगाच्या कुठल्या पाठीवर असे तीन अ, सख्खे भाऊच म्हणावे लागतील. रक्ताचं नातं ज्याप्रमाणे घट्ट होतं तसेच हे एकमेकांच्या जवळ येतात आणि जवळ आणण्याचं खरं सामर्थ्य या शिगमोत्सवाच्या निमित्ताने होतं. आपण अ, त्या त्यांना प्रत्यक्ष विचारूया, हा जो खांब आहे हा खांब अ, कोणत्या एकूणच अ, जातीचं झाड आहे आणि ते दोर आहे, त्यांना आपण विचारूया.
हे जे धागे आहेत
को
हां.
हे कवशीच्या झाडाच्या जंगलात मिळतं.
को
हे झाड जंगलात मिळाल्यामुळे हे ते आता मगाशी आपण हे दाखवलं तुम्हाला कसं काय धागे काढायचे ते. त्याच्यामुळे हा दुसरा जो खांब आहे ह्याला मी ते आम्हाला बांधायचा आहे, पण ह्याला नंतर आपल्याला हे सातीवण्याचं झाड आहे, सातीवन म्हणून जंगलातून, ह्याला हे इथे इथे कट करून ह्याला हात तयार करायचा आहे, असा रवण हाताचा हात तयार करायचा आहे.
सत्यवान म्हणजे सवते आला सातव्या डांबा डांब हे बांधायचा कट करून बा हां हां रवाना हां
त्याला ह्या मग बांधले जाणार आणि बांधले झाल्यावर त्याची चौरी म्हणतात त्याला.
हां
ती चौरी आम्हाला कालिका मंदिरच्या गावाच्या इथे हो होळी होळीच्या इथे ती द्यायची आहे आपल्याला.
होळी
आणि ते भगत असणार, ते भगत मग तो ही चौरी घेऊन ते त्याच्या अंगात वारं येणार आणि वारं आल्यामुळे त्याच्यात ते लोक जे असतील तिकडे मंडळी त्यांना ते परत विचारणार होळ द्यायला म्हणून.
पाटला होळी परत
वर्धा.
अशी परंपरा आमची ही आहे.
अ, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कारिवडे गावाचा शिगमोत्सव हा संपूर्ण गाजला जातो आणि चौरी तर मला वाटतं या भवानी परब या परिवाराकडून या चौरीचा मान खऱ्या अर्थाने त्यांना मिळतोय.
हा हा
अगदी देवासमान असं हे अ, सात्विक त्या गोष्टी निर्माण करतायत. मला वाटतं आपण तुम्हाला आणखी प्रश्न विचारतोय, ह्या चौरीमध्ये नेमकं कशा प्रकारे अ, जो संचार अ, त्या भगतामध्ये येतो हे मला वाटतं तुम्ही सांगू शकाल.
हा जो संचार आहे तो भक्तांचा, तो गवळी समाज आहे, त्यांच्यावर ते होळद्याचं म्हणून वारं येतं, वारं येतं आणि तो संचार होऊन त्यांची जी काय मनोकामना असतात, अपुरी जे काय असतात ते परत विचारून त्यांची मनोकामना पूर्ण करतो होळदा.
हे ते गवळी समाज आहे त्यांची वाडा येते ते गावातले गावात बरेच काढतो पूर्ण होतो होतो परंपरा चालू आहे.
अशी ती परंपरा चालू आहे.
ओके, खूप छान माहिती तुम्ही देताय. मला वाटतं हे तुम्ही तिघे भाऊ अ, मला वाटतं बरेच अ, वर्ष अगदी पूर्वजानंतर तुम्ही एकत्र येत आहेत, तर तुम्ही एकत्र येण्याचा आनंद कसा असतो मला वाटतो एकत्र?
हो, बरीच वर्ष. हो, अरे एकत्र म्हणजे हा जो दिवस असतो होळीचा आला की आम्ही एकत्र आलो, हे हे एकत्र होऊन सगळे आनंदाने तो आम्ही जाऊन जंगलात जाऊन ते कौशीचे धागे आणतो, हा सातीवण्याच्या झाडाचा दांडा आणतो आणि अशी त्याची जी मजा आहे ना त्याच टायमाला आम्ही एका ठिकाणी येतो.
हा तेव्हा आमचे आनंदाचा हो आणि हा आणि आनंदानं आम्ही जंगलात जाऊन कौशिके जागे आणतो, साखरेचा दाणा आणतो, मजा आम्ही आम्ही मजा करतो.
मला वाटतं ह्याही मजेपेक्षा मला वाटतं वेगळी मजा तुम्हाला अनुभवता येत नसेल एवढी.
नाही नाही, दुसरी मजा येतच नाही. ही जे वर्षातून एकदा येतो हा सण, हा असा आम्हाला कधीच आनंद नाही भेटत,
मला वाटतं इतर परिवारामध्ये असं एकत्र तीन भाऊ एकत्र येण्याचं भाग्य मला वाटतं फार कमीच आहे.
कमी नाही.
हां, तर मला वाटतं हा जो परिसर आहे ह्या परिसरात मला वाटतं तुमचा शेती या क्षेत्रामध्ये तुम्ही करतायत आणि प्रत्येक वर्षामध्ये तुम्ही सातत्याने एकत्र येत असतात, परंतु या शिगमोत्सवाच्या अनुषंगाने हा वेगळा आनंद तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक वेळी जाणवतो. तर तुम्ही पुढील जो कामकाज आहे शिगमोत्सवामध्ये तो तुम्हाला कसा जाणवतो या शिगमोत्सवाचा आनंद?
त्या शिगम्याचा आनंद असा जाणवतो की लय ते हे आहे. पुढील आपण त्या भागामध्ये दाखवू. हे बांध बांधायचं वगैरे आहे, त्याच्यानंतर पुढील भागात दाखवू.
दाखवू दाखवू.
आणि
बरं, एखादं पडस्थळ म्हणजे नेमकं काय असतं?
परत त्या म्हणजे आता समजा कोणाला एक कोणाची तब्येत खराब असली तर ते देवाला हे चौरीनं म्हणजे भगत करतो, त्याला विचारतात बुवा असं आहे, तर मग सांगतो की तर बुवा हे असं केलं की बुवा त्याला नारळ दे नाही तर केळी ठेव, आणि त्या संदर्भात ते केळी ठेवून वगैरे त्याचं जे काय असेल मनोकामना ती पूर्ण करतो.
हां. अरे वा, म्हणजे जागृत देवस्थान म्हणावं लागेल.
बारा मानकरी,
जागृत देवस्थान आहे आमचं.
एवढं जागृत देवस्थान आज खऱ्या अर्थाने भगवंताने तुमच्या हातून ते बनवलं जातं.
बारा मानकरी,
हा
मला वाटतं अं, फार मोठं नशीबवान आहात तुम्ही तिन्ही भाऊ, कारण असं प्रकारची चौरी साक्षात अं, देव निर्माण ज्या चौरीमध्ये निर्माण होतो आणि ते बनवण्याचं अ, भाग्य या तुम्हा तिघा भाऊंना मिळतंय.
हा.
तुम्ही सारे तिघेजण अ, भाग्यवान आहात. अ, मला आणखी एक सांगावंसं वाटतंय की
आणि बारा मानकरी मेटकरी असे ते इथं मानकरी आहे.
हां, मला समजलंय की आज सकाळीच तुम्ही तो दांडा घेऊन आलाय, तो कुठून कशा प्रकारे, मला वाटतं जंगलातून कसं काय, हां ते तुम्ही सांगू शकाल कुठे गेला होता?
हो, जंगलातून मी तिकडे गेलेलो लांब, जवळजवळ दीड किलोमीटरला जाऊन जंगलातून तोडून आणला,
हां हां
हा, तोडून आणला रानामध्ये.
मी ह्यांना आणून दिला. आणि नंतर ते जेव्हा टायमाला धागे काढत होतो त्या टायमाला मी कामावर गेलो, त्यामुळे हे माझे दोघे भाऊ ते दोन
हां हां
हो.
धागे काढत होते.
हो.
आता ते धागे काढणार, हे उन्हामध्ये सुकवायचे आणि
हां
आणि मग
नंतर ते ह्या दांड्याला बांधायचे आहेत आणि बांधायचे आहेत आणि ह्याला चौरी करून असे ते बांधायचे आहेत.
बांधायचं बांधायचं आणि
हां
असे आता तात्पुरतं दाखवतो, असे ते बांधायला
हात.
हो,
होणार
हां.
बांधायचं आणि
हा असे, आणि अशी ती मग चौरी होणार आहे अशी.
बरं, खूप छान आहे. मला मी या भावाला विचारतोय की तुम्ही एकत्र तीन भाऊ आहात,
हा असं आहे,
हा.
अ, तुम्हाला कसं वाटतं एकत्र येण्याचा आनंद?
चांगला आहे.
हे आम्ही जरा आनंदाची गोष्ट असता. आम्ही एक एक तिघे भाऊ आम्ही एक मत आहे आणि आमचा आनंद गोष्ट करून आम्ही करून आम्ही घेतो.
मजा येते,
आणि आमका आमका ते काय आमका आवडतं आहे कामात आहे.
बरं, ह्या भावाला मी विचारतोय, तुम्ही मगाशी आठवण काढली या भावाची की मगाशी तो भाऊ नव्हता, तर अ, या भावाबद्दल आणि तुम्हाला एकत्र येण्याचा आनंद कशा प्रकारे वाटतो, काय वाटतं?
हो. हो. हा, मग चांगलं वाटलं.
हां, काय वाटतं एकत्र येऊन?
हा, मग चांगलं वाटलं.
चांगलं वाटतं. तू
आणि भाऊ आता आल्यानंतर मग चांगलं वाटलं,
आणखीच मजा आली असं म्हणतात ते.
मजा आली.
आणखी मजा आली आणि चांगलं.
अ, मला वाटतं तुम्ही एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवावा आहेत का जगाच्या प्रत्येक नकाशावर सगळ्यांना तीन अ, सख्खे भाऊ
हात हो. हो, चांगले भाऊ आणि ना.
हा, चांगलं आहे.
अशा प्रकारे राहण्याचं भाग्य फार कमी असतं
चांगलं आहे. होय होय
कसं आहे आम्ही.
आणि हे देवत्वाच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे.
हो. देवाच्या
शिगमोत्सवाचा पुढील भाग अ, या ठिकाणी आपण सगळ्यांना दाखवणार आहे.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
त्यामुळे आनंद होतो.
धन्यवाद.